हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप मस्त जावो हे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा आहे कालचा शुक्रवार. ॲक्च्युली मी तुम्हाला माहिती आहे वैभव लक्ष्मीचे व्रत करत आहे 11 शुक्रवार. तर हा माझा पाचवा शुक्रवार आहे. पाचवा शुक्रवार असल्यामुळे मी जे काही जी विधी करते ते मी तुम्हाला दाखवतेच. तर मी पहिले एक स्वस्तिक काढून घेतलं. दर टायमालाच तुम्हाला सांगते, कोणतीही मांडणी करायच्या आधी स्वस्तिक काढावं, हळदी कुंकू अक्षदा व्हावे. <clears throat> त्यानंतर त्याच्यावर एक चौरंग म्हणजे छोटासा पाट ठेवला आणि लाल रंगाचे जे वस्त्र आहे ते अंथरून घेतलं. त्यानंतर पहिली रांगोळीची सुरुवात केली आणि रांगोळी काढता काढता आता काहीतरी वेगळं, दर टायमाला तीच रांगोळी होत चालली आणि मी काही एवढी छान रांगोळी काढते असं काही नाही, पण रांगोळी काढलं का म्हणतात ना शुभ मानली जाते आणि जरा उठावच दिसतो. कोणतीही मांडणी म्हणा किंवा कुठलाही कार्यक्रम असो किंवा पूजा असो, काही असो, पण जिथे रांगोळी काढली जाते ना तिथे खरंच असं जरा प्रसन्न वाटतं आणि खरंच असं वाटतं की काहीतरी सोहळा आहे तशा प्रकारे. तर म्हटलं चला पहिलं रांगोळी काढून घेऊ, जेणेकरून खूप उठाव दिसेल आणि काहीतरी वेगळं सुचत नव्हते. आणि खरंच आहे नाही तेव्हा खरंच सगळ्या गोष्टी सुचतात. आणि मी तुम्हाला म्हटलं मी कधीही प्री प्लॅनिंग करत नाही ह्या गोष्टीची की रांगोळी काय काढायची, हे काय करायचं, जे सुचेल जे आठवेल तसं करत राहायचं. मग तेच विचार करत होती कसं करू कसं करू. आणि रांगोळी काढता काढताही समर्थाचं चाललेलं की मम्मा मला दे, मम्मा मला दे. हल्ली त्याला सगळ्याच गोष्टी हव्या असतात, म्हणजे आपण कोणतीही गोष्ट करायला गेलो का ती त्याला हवी असते असं. मग जशी सुचत होती तशा प्रकारे काढत गेली आणि बघता बघता एका साईडची तर रांगोळी झाली. आता म्हटलं पुढे फ्रंटला काय काढायचं त्याचं डोक्यात प्लॅनिंग चाललेलं आहे, पण असतं ना करायला घेतलं का सुचत जातं, तशा प्रकारे करत राहायचं असो. दोन्ही साईडच्या तर काढून घेतल्या पहिल्या. आणि समर्थच तुम्हाला दिसत असेल तो त्याचा एकच चाललेलं. त्याचं असं असतं की कधी काढते आणि कधी पुसतोय. लहान होता तेव्हा खरंच छान होतं, रांगोळी वगैरे काही पुसत नव्हता किंवा काही करत नव्हता. इव्हन गणपतीचं डेकोरेशन मी केलेलं, काही म्हणजे कुठल्याही गोष्टीला हात लावत नव्हता. पण जसा मोठा होतोय तसा त्या त्या गोष्टी आपण जे करू ते त्याला हवंच असतं आणि आपण दिलं नाही का आवाज आणि मोठा आवाज करून घ्यावा हे त्याला कळालं आहे. असो, ती त्याची ट्रिक आहे. <laughs> लहान पोरांना खरंच आपण जे मम्मी पप्पा किंवा जे कोणीही काही करत असेल, काय बोलतात ना त्यांना पाहिजे असेल तर ओरडून तरी ते घेण्याचा प्रयत्न करतात. अशा प्रकारे पुढेही सुचत नव्हतं, पण काढली कशी बशी. म्हणतात ना, जेव्हा जेव्हा कोणतीही गोष्ट हवी असते आणि करायची असते तेव्हा पटकन सुचत नाही, तशा प्रकारे झालं, पण काढली. आणि असं झालं की मी काढल्यानंतर रांगोळी हल्ली, मी फक्त काहीतरी आतमध्ये तांबे आणायला गेली असेल आणि समर्थानी पुढची फ्रंटची जी रांगोळी ती लगेच पुसून टाकलेली होती. म्हटलं आता काय, म्हणजे आता त्याला रागवू तर शकत नाही आणि ओरडून काही ती काही रांगोळी परत येणार नाही. असं म्हटलं चला जशा आहे त्याच्यामध्ये मला काहीतरी चेंजेस करता येतील, अशा प्रकारे चाललेलं. आणि बोलता बोलता जी दोन्ही साईडला रांगोळी काढलेली तीच असं त्याचाच कॅरी फॉरवर्ड करून उरकून टाकलं. म्हटलं चला काही वेगळं नाही सुचत तर नाही सुचत, तसं होईल तसं करूया. तर अशा प्रकारे ही छोटीशी काढली, कारण की दर टायमाला तीच तीच होत होती, म्हणून बघू अशी काहीतरी वेगळं. तर फ्रंट आता हा फ्रंटचा लुक असा दिसतो, मी तुम्हाला एकदा दाखवते. बघता बघता रांगोळी काढून घेतली, सोपीच काढली, पण असो करत राहिली काहीतरी वेगळं. म्हटलं काहीतरी दिसलं पाहिजे वेगळं, सुचत नव्हतं खरंच. पुढच्या टायमाला प्री प्लॅनिंग करून ठेवेल, रांगोळीची तरी काढेल, बाकी सगळं सुचतं, रांगोळी जरा सुचायला टाईम लागते. तर अशा प्रकारे फायनल लुक आला आपला. आणि तेही समर्थाने पुसले, नंतर दाखवतेच तुम्हाला. आणि पहिलं तांदूळ घेतले, अक्षता ज्या असतात आपल्या त्या मांडल्या, त्याच्यावरती आपले खाऊची जी पानं असतात ती ठेवली आणि आपले हे विघ्नहर्तासाठी ठेवले. नंतर महालक्ष्मी आणि आपली जी कुलदेवता आणि कुलस्वामिनी असते त्याच्यासाठी आपल्याला तांदळाची लहानशी रास करावी लागते, तांब्या ठेवायला लागतो पाण्याचा भरलेला, त्यासाठी रास करून घेतली. दोन दोन खाऊची पानं घेतली, ती मांडायला लागतात. कुठलीही आपण जी मांडणी करतो त्या मांडणीला खाऊची पानं लागतातच. तर आता आम्ही स्पेशली घरीच हे लावलेले आहेत, हे आपले घरचे आहेत. म्हणजे आपल्या घराच्या पाठी जी जागा आहे तिथे आपण आता ही वेळ लावलेली आहे, जेणेकरून आपल्याला कुठलीही मांडणी कोणतीही सेवा करताना जर लागलं तर कुठे आणण्यापेक्षा, कारण की सातारा खूप लांब आहे इथून 8 किलोमीटर, तर मग मी म्हणूनच असा आम्ही विचार केला की आपण घरीच लावून घ्यावे, जेणेकरून टायमाला वेळेला आपल्याला पटकन घावतील वगैरे. असं पहिले विघ्नहर्तांची स्थापना करून घेतली, मग आपले महालक्ष्मी आईची स्थापना करून घेतली. त्यानंतर तुम्हाला म्हटलं कुलस्वामी कुलदेवताचा एक पान ठेवायचं असतं आणि तिथे कुल म्हणजे माझे कुलस्वामी कुलदेवता आहे, पण मी तरीही सुपारी ठेवली. मला खरंच सुपारी ठेवायला आवडते. जेव्हा नव्हतं तरी आपण सुपारी ठेवत होतो, अशा प्रकारे ठेवली आणि त्यालाही हळद कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. त्यानंतर तांब्या ठेवला. तांब्याला पहिले स्वस्तिक काढून घ्यायचं असतं. पहिले 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घेतली. आणि खरंच कोणतीही सेवा करतली मांडणी करतली 1 रुपयाचं नाण्याचे तेवढंच महत्त्व आहे. स्वस्तिक काढून घेतलं, कुंकू आणि स्वस्तिक काढून घेतलं मी पहिलं.
आणि कधीही स्वस्तिक काढायचं तर अखंड स्वस्तिक काढा, अर्धवट काढू नका. अखंड आणि अर्धवटमध्ये मी तुम्हाला कधीतरी नक्कीच फरक दाखवेल कसा असतो ते. त्यानंतर हळदीच्या 5 आणि कुंकवाच्या 5 रेषा ओढून घेतल्या. पहिल्या कुंकवाने ओढून घेतल्यानंतर हळदीने ओढून घेतल्या. 5 रेषा ओढाव्याच लागतात. आपले मार्गशीर्षचे गुरुवार असो, कुठलीही सेवा असो, जेव्हा आपण मांडणी करतो त्या सेवेला कळस असला तर कळशेला रेषा ओढाव्याच लागतात. स्वस्तिक हा काढावा, इच्छा असेल तर काढावा, स्वस्तिकाचं एवढं काही नाही आहे, पण हळदी आणि कुंकवाच्या रेषा ओढाव्याच लागतात. तर अशा प्रकारे झालं. तांब्यामध्ये पण मी हळद आणि कुंकू अक्षदा वाहिल्या. मगाशीच मी 1 रुपयाचं नाण्याने सुपारी टाकलेली, म्हणून आता वरून हळदी कुंकू अक्षदा वाहून घेतल्या. 5 खाऊची पानं घेतली, ती व्यवस्थित मांडून घेतली. त्याच्यावर वाटी घेतली. वाटी ठेवायची असते ती तुमच्याकडे असेल ती. काही काही वाटीमध्ये तांदूळ पूर्ण भरून घेतात, पण मी रिकामी घेते, कारण मी त्याच्यात 1 रुपयाचं नाणं आणि लाल कलरचं फूल असतं ते व्हायचं असतं. हळदी कुंकू अक्षदा पण व्हायच्या असतात. काही काहींचं मी मांडणी बघितलेली आहे. म्हणजे इव्हन हे माझ्या मिस्टरांची मावशीची मुलगी आहे, त्या ताई आमच्या सीमाताई म्हणून आहेत, त्या पूर्ण त्या वाटीमध्ये तांदूळ टाकतात. छान वाटलं. ज्याचे त्याचे करण्याची वेगवेगळी पद्धत असते, पण जे पोथीमध्ये लिहिलं आहे तशा प्रकारे मी करते. म्हणून मी आपलं त्यांनी जे सांगितलं तशा प्रकारे केले. वाटीमध्ये 1 रुपयाचे नाणं किंवा जे काही असेल, सोन्याची वस्तू, चांदीची वस्तू जे असेल ते घरात तुम्ही ठेवा, तशा प्रकारे केलं. लाल रंगाचं फूल व्हायचं असतं. जास्वंदीची फुलं ही आपल्या मी म्हटलं घराच्या पाठी जागा आहे, तिथे आपण फुलं सोनचाफा, जास्वंद, गुलाब सगळं लावलं आहे, त्यामुळे आपल्याला सगळी फुलं भेटतात टायमावरती. म्हणून तशा प्रकारे करून घेतलं. लाल कलरची फुलं सगळीकडे वाहून घेतली. समर्थांनी रांगोळी पुसलेली आणि मी तेच डोक्यात विचार करत होते आता रांगोळीचं काय करू, पण असो नंतर म्हटलं करावं काहीतरी. श्रीयंत्र घेतलं, श्रीयंत्र पूजायला ठेवले. परत ह्या आपल्या ज्या गजलक्ष्मी माता आहेत त्या घेतल्या. त्यानंतर कमलागट्टक माळ असते ती ती आणली. ती माळ आपली पूर्ण आपल्या जी श्रीयंत्राच्या बाजूची जी आपण प्लेट ठेवलेली आहे, कारण की आपण कुंकुमार्जन करणार आहे, त्या प्लेटीच्या भोवती मी ठेवली, जेणेकरून दिसायला छान वाटतं. खीर बनवलेली, खीर ही खरंच बनवा, वैभवलक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. कुठलेही लक्ष्मीचे व्रत करता येईल खीर बनवा. पाणी घेतलं, त्यानंतर दुधाचा एक ग्लास घेतलं, पाण्याचा एक ग्लास घेतलं. तुपाचाच दिवा लावायचा असतो त्या दिवशी, शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर श्रीयंत्रावरती कुंकुमार्जन करायला सुरुवात केली. तर चला कुंकुमार्जन कसं केलं ते बघून घ्या पहिलं.
चामुंडाय विच्चे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चै।
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय इच्छे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय इच्छे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे।
ॐ
ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं विच्चे। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय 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 विच्चे।
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
ओम
ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
ओम ऐं ह्रीं
क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम.
श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन झाल्यानंतर मी वैभवलक्ष्मी मातेची जी पोथी आहे ती वाचण्यास सुरुवात केली. तर ही अशा प्रकारे पोथी आहे. पहिलं कुंकुमार्चन करून घ्यायचं आणि मग आपल्या सगळ्या ज्या पोथीमध्ये देवींची जी फोटो आहेत, नावं आहेत, त्यांचे उच्चार केल्यानंतर तुम्ही पोथीला सुरुवात करू शकता. तर अशा प्रकारे आहे माता श्री वैभवलक्ष्मी व्रताची संपूर्ण कथा. खरंच वाचतेवेळी इतकं प्रसन्न वाटतं आणि खरंच घरात शांतता ठेवा आणि वाचून बघा. खूप खूपच खूप घरातलं वातावरण आणि आपलं मन प्रसन्न वाटतं आणि सेवा केल्याचं फलप्राप्तीही नक्कीच होते. कोणतीही सेवा करत असतो त्यापाठी आपलं कारण हे असतंच. तशा प्रकारे पण तुमचीही सगळ्यांची लवकरात लवकर वैभवलक्ष्मी माता इच्छा पूर्ण करू ही स्वामीचरणी प्रार्थना आणि आपल्या वैभवलक्ष्मी चरणी प्रार्थना. आणि ही अशा प्रकारे आपली सेवा झालेली आहे. सेवा कशी वाटली ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.